माजलगाव. मी अगोदर इथं आले होते. आता आम्हाला 3 वर्ष झाले तिथं आम्ही वाऱ्या करतो.
कशासाठी अगदी?
माझ्या मिस्टरांना घेऊन आले होते अगोदर.
कशापायी?
ते ड्रिंक करत होते. आता त्यांची ड्रिंक पूर्णपणे बंद आहे. आता 3 वर्ष पूर्ण झाले.
बर.
नंतर मग मी मुलासाठी महाराजांकडून आशीर्वाद घेतला. नंतर मग मला दोन मुलीच्या पाठीवर मुलगा झाला. माझ्या घराचं बांधकाम पण चालू होतं. महाराज म्हणले या एका वर्षात पूर्ण होईल. ते झालं एका वर्षात पूर्ण. महाराजांना घरी बोलवलं होतं. घराची पूजा पण झाली. नवीन घरात गेले आणि मुलगा पण झाला. माझं सगळं चांगलं झालं इथं आल्यापासून.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. दोन मुली होत्या. खुरपे, प्रभुलिंग खुरपे, मुक्काम पोस्ट माजलगाव, जिल्हा बीड येथून आलेले आहेत. नीट आहे का? ते सांगतायत, ताई सांगते की माझा नवरा खूप दारू प्यायचा. माहित आहे नवऱ्याकडं किती वेळाची?
वेळात नाही, 24 तास पितच होतो दारू.
हा, शाबास. 24 तासातला कोणताही मिनिट असा नव्हता की मी दारू पित नव्हतो, असं ते स्वतः सांगतात. मी बोललो का? कोण बोललंय? 24 तासातला एकही मिनिट दारू प्यायची बंद नव्हती. म्हणून बायको नवऱ्याला घेऊन आली, नवऱ्याची दारू प्यायची बंद व्हावी म्हणून. बरोबर आहे का? बोला ना.
हो.
ओके. मग बायकोनं आशीर्वाद मागितला, नवऱ्यानेही आशीर्वाद मागितला आणि आशीर्वाद प्राप्त झाला, दारू प्यायची बंद झाली. मग दारू प्यायची बंद झाल्यानंतर पुन्हा वाऱ्या सुरूच होत्या.
सुरूच होत्या.
मग बायकोला वाटलं आता सगळ्यालाच लेकर होते, मला बी दोन मुली आहेत, मुलगा व्हावा, म्हणून तिने आशीर्वाद घेतला. आणि आशीर्वाद घेतल्यानंतर म्हणजे आशीर्वादाने या दोन मुलीनंतर हे बाळ झालं. आता पूर्ण मामा कोणता, भाचा कोणता कळणारच नाही. त्या लग्नामध्ये बामण म्हणे, मामाला बोलवा, मामाला बोलवा, मामाला बोलवा. मामा लुटलुट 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 करीत आल्यानंतर म्हणेल, मीच मामा आहे. अरे बाबा, ही मामा तू सख्खा मामा का चुलत मामा? ती म्हणे, मी सख्खाच आहे. कारण मामा बी तेवढाच दिसेल आणि भाचा बी तेवढाच दिसेल. खरं आहे का खोटं आहे? बोला ना. पण मलकापूरचा महिमा असा आहे की म्हणाला सद्गुरू सुभाष महाराजांच्या, दत्त महाराजांच्या आशीर्वादाने त्यांना बाळ झालंय, हा त्यांचा अनुभव आहे. मागच्या 2 महिन्यापूर्वी त्यांना मी इकडे बोलवून घेतलं होतं. एक जणाच्या मनात काय ते मी बोललो होतो आणि मनातलं काय ते बोलल्यानंतर हे म्हणले होते, कमाल गड्या महाराजाची. तिथंच म्हणले होते मोठ्याने. मला ते इथपर्यंत ऐकू आलं, तिथं कोपऱ्यात बसले होते, कमाल गड्या महाराजाची. त्यावेळेस मी त्यांना बोलवून घेतलं होतं.
आणि डिलिव्हरी होण्याच्या अगोदर सांगितलं होतं की होणारं बाळ, त्यांनी सांगितलं, मी नाही, होणारं बाळ हे मुलगा होणार, बरोबर आहे ना?
हो.
हा?
हो.
काय सांगितलं होतं?
मुलगाच होणार आहे म्हणून डॉक्टरला सुद्धा सांगितलं होतं आम्ही.
काय?
ते म्हणते, असं कसं काय, तुम्हाला अगोदर कसं काय माहिती?
हा.
हे म्हणले नाही, आम्ही महाराज आहेत मलकापूरचे. म्हणजे तसं कसं काय अगोदर सांगितलं? ते म्हणाले नाही नाही, आम्हाला बी सांगा नाही कुठं तुम्ही चेक केलं ते. हिला विचारायची मॅडम ते.
केलं का चेक?
नाही नाही.
नाही नाही, चेकच केलं नाही. टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. त्या माता माऊलीला किती आनंद झाला असेल. मावशांनो, खरे का खोटे? आनंद झाला का नाही? पोरग पाहिजे का नाही म्हातारपणाला शिव्या द्यायला?
मुलगा पाहिजे, पण आई दारू प्यायला ना आई बापाला मारायला.
हा, पण हे आमचं कॅलेंडर तसलं निघणार नाही. नंबर 1चा अधिकारी होणार आहे तो. टाळ्याच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. धन्यवाद होणार आहे. बस, धन्यवाद.